जातीचं वासरू आहे आणि ते पळताना बघितल्यानंतर असं वाटलं की हरकत नाही घ्यायला, भविष्यातला हे उगवता तारा दिसतोय म्हणून.
हम्म. बरं, आता सगळ्यांना तुमच्या खरेदी विक्रमी असतात, तर ह्याची किती किंमत?
खरं तर तुम्ही प्रत्येक वेळा विचारताना सांगता की खरी किंमत सांगा, खरी किंमत सांगा, तर विनायक देशमुख इथं खरी किंमत सांगणार आहे. सहा लाख एकावन्न हजार याची खरी किंमत आणि तेवढेच पैसे त्याला देणार आहे. तुम्ही प्रत्येक वेळा विचारता पत्रकार की खरी किंमत सांगा, त्यामुळं खरेदी विक्री होत नाही, पण मी तुम्हाला आवर्जून आज सांगतो की खरीच किंमत याची सहा लाख एकावन्न हजार आहे.
कारण असं होऊ शकतं की सहा घ्यायची परत एकवीस सांगायचं, तो घोटाळा होतो.
काय होतं याच्यामुळे तर बैलगाडी क्षेत्रात बैल खरेदी विक्री होईना, गरिबाचा बैल दावणीला राहायला लागला आणि त्याच्यामुळं बैलांचे जागच्या जागी बैल म्हणजे असे जास्त अशा वाढल्यामुळे बैल तसाच राहायला लागला जाग्यावर.
बर, आपल्या अजून आपल्याबरोबर अजून एक ज्येष्ठ बैलगाडी मालक आणि त्यांच्यासाठी एक आनंदाचा दिवस आहे. त्यांचा बैल गुलालात राहिलेला आहे आणि अजून एक ब- गुलाल फक्त नवीन अं, खरेदीचा.
त्यांच्या आज गाडी त्यांच्याच नावात पडली होती, त्यांच्या त्यांच्या चिठ्ठीवरती.
त्यांच्याच नावं पडली.
म्हणजे आज सगळा असा दुग्ध शर्करा योग त्यांच्या नावावर.
हा, आणि आणि ज्यांनी जुळवून दिलं त्यांचं नाव गिरीश शेठ, ज्यांनी हे सगळा व्यवहार जीवन
हा,
जीवन जीवन
जीवन आणि गिरीश शेठ, जीवन काय माझा घरचाच माणूस आहे, त्यामुळे ज्यांनी हे जुळवून दिलं ते जीवन ड्रायव्हर निनाम आणि गिरीश शेठ.
काय सांगाल आज अं, म्हणजे तुमच्या नावात असं आपण म्हणू यश आहे सगळीकडे.
नामी कापी आहे.
खरंच बोलूया.
खरंच बोला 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 लवकर बोला, वेळ आहे ना.
आज या ठिकाणी आमचे स्नेही, आमचे पाहुणे आणि ह्या नादातले अतिशय शौकीन, म्हणजे ते खरसुंडीच्या जत्रेला दादा फिरायला गेले तर नऊ लाखाचा बैल, सात लाखाचा, बरोबर, सात लाखाचा बैल शेतीला आणला होता.
हम्म.
असं हे एक लेंगऱ्याचं सदन कुटुंब, शेतकरी कुटुंब आणि फार शौकीन बैलांचं, जनावरांचं. आणि त्यांचा निरोप आला रात्री मला, त्यांचे सहकारी आमचे सनी ते आपण एक वासरू रात्री बघितलंय, ते जीवनच्या पाहुण्याचं वासरू आहे.
अडुसष्ट महिने पाण्यात. हम्म.
म्हटलं कसलं आहे, तर लहान आहे. मग मला फोटो पाठव, त्यानं फोटो पाठवलं. म्हटलं सनी वासरू जातीचा आणि चांगला आहे, फक्त आपल्याला दमादमान पळवायला लागेल. अतिशय चांगली खरेदी विनायक दादांनी केलेली आहे.
माईक पाहिजे.
अनेक त्यांचे बंधुराजे इथं आहेत, दाखले बंधुराजे, मोठे सॉरी मोठे बंधुराजे भाऊ.
मोठे बंधू
तर ह्या वासराचं सगळीकडनं बघितलं शांडीभैया, तर अतिशय चांगलं हे वासरू ज्या पद्धतीनं बाळा कुस्ती असू द्या, बैलगाड्या असू द्या, लहानपणी बाळाचे पाय पाळण्यात दिसते, तसं या पद्धतीनं त्या वासरानं आज गट चांगला काढला, सीमे आज चांगल्या गाडीला घासलं, तर अतिशय चांगलं खरेदी आज विनायक दादांनी केली. त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने ते सांभाळतील.
थोडा दमादमानं त्याला अजून हे आहे, पण अतिशय नाव निघालं आणि अवघा अवघानं ते आमच्या नावावरही आज वासरू पळाले.
हा
आणि अनेक वर्षापासून आम्ही या मुख्य जनावरावर प्रेम करतो आणि करत आहे.
बर.
तर आम्ही दादांना एवढ्या शुभेच्छा देतो की पुढल्या बारीला ह्या ठिकाणी या पेडगावच्या मैदानात त्या वासराने एक नंबर करावा अशी माझी अपेक्षा व्यक्त करून या वासराच्या बाबतीत जीवन असेल, राजाभाऊ असेल, सनी असेल, भाऊ असतील, लक्ष्मण असेल, आमचे सगळे मित्र असतील, या सर्वांना आणि दादांना आणि भाऊंना मी या वासराच्या बाबतीत शुभेच्छा देऊन थांबतो.
बर, तुमची ओळख करून द्या. वासर विकलेलं आहे, तुमची ओळख सांगा.
मी वाईचा अमित विष्णू पाटणे, आमच्या घरच्या गाईचं बैल आहे. आपलं त्यांना मैदान आपलं दोन तीन बैल वासर पळताना मला बी वाटलं त्यांच्या आपल्या नावात पळेल चांगलं वासरू, आपल्याला होईल चांगलं वासरू. त्या अंदाजानं आपण त्यांना आपलं मोकळा मैदान दिलं त्याला वासरू.
बरं, नाव सांगा वासराचं.
वासरू नाव पाखऱ्या ठेवलं.
पाखऱ्यात पाखऱ्यात असेल का बदललं जाणार?
हम्म. नाही ना, पाखरे हे त्यांचं कायमचं पाखऱ्याच राहणार नाव.